दृष्टीबाधित अंध असल तरी जीवनाच्या प्रत्येक श्वासात जगण्याची इच्छा असावी. मधुतारा वत. दिनांक चौदा मे दोन हजार पंचवीस रोजी पुणे हडपसर येथील दृष्टीबाधित असलेले मधुतारा सोबती श्री योगेशजी पांढरे यांच्या नवीन व्यवसायासाठी उभारलेल्या दुकानाचे उद्घाटन मोठ्या उत्साहात संपन्न झाले. यावेळी योगेश पांढरे यांच्या जन्मदाते वडील यांच्या हस्ते नारळ फोडून आणि मधुतारा प्रमुख श्री नितीनजी शिंदे, दिव्यांग आधार संस्थेचे दृष्टीबाधित श्री दादा आल्हाट, दिव्यांगन श्री कासमभाई पठाण आणि मान्यवरांच्या हस्ते रिबीन कट करून उद्घाटन करण्यात आले. याप्रसंगी शुभेच्छा देताना मधुतारा प्रमुख श्री नितीनजी शिंदे यांनी श्री योगेश पांढरे यांचे कौतुक करत जीवनात येणाऱ्या अडचणीवर मात करून स्वतःला सिद्ध करून दाखवणाऱ्या पैकी श्री योगेश पांढरे आहेत. व्यवसायच नाही, मधुतारा सोबत अनेक दिव्यांगांच्या कार्यासाठी ही त्यांचा मोलाचा सहभाग असतो. त्यांचं सामाजिक कार्य खूप मोठं आहे आणि नेहमी ते दिव्यांगांसाठी निस्वार्थपणाने उभे असतात. मधुतारा फाउंडेशन नेहमीच श्री योगेश पांढरे यांच्यासोबत आहे, असे म्हणत त्यांनी शुभेच्छा दिल्या. तसेच आपल्याला या जीवनातल्या महत्त्वाच्या क्षणाच्या आनंद सोहळ्याचं निमंत्रण दिल्याबद्दल आभार व्यक्त केले. यावेळी अनेक मान्यवरांनी श्री योगेश पांढरे यांचे कौतुक करत शुभेच्छा दिल्या. यावेळी पांढरे परिवार, त्यांचे नातेवाईक, परिसरातील नागरिक मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते. अजिंक्य महाराष्ट्र न्यूजसोबत पुणे जिल्हा उपसंपादक गणेश राऊत.